नाशिक या ठिकाणी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य नाशिक दौरा. देवेंद्रजी फडणवीस दौऱ्याच्या वेळेस विनोदभाऊ भोसले यांना नाशिक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पोलिसांनी केली अटक. विनोदभाऊ भोसले हे निवेदन देण्यासाठी गेले असताना पोलिसांनी भोसले तुम्हीच का असं बोलून विनोदभाऊ भोसले यांना लगेचच अटक केली व मुंबई नाका पोलीस स्टेशन घेऊन गेले आणि तब्बल चार तास त्या ठिकाणी बसून ठेवले. विनोद भोसले यांच्यावर कुठल्या गुन्ह्याच्या आधारे विनोद भोसले यांना अटक करण्यात आलेली होती? लोकशाहीच्या माध्यमातून विनोद भाऊ भोसले हे निवेदन देण्यासाठी मुख्यमंत्री महोदय यांना देण्यासाठी जात असताना पोलिसांनी थेट विनोद भाऊ भोसले यांना अटक केली. म्हणजेच लोकशाही संपवण्याचा षडयंत्र या सरकारकडून चालवलेलं आहे का? कारण की विनोद भाऊ भोसले यांच्या गळ्यामध्ये निळी शाल, छातीवर बाबासाहेबांचा बॅच बिल्ला होता, म्हणूनच पोलिसांनी विनोदभाऊ भोसले यांना अटक केली. ज्या पोलिसांनी विनोदभाऊ भोसले यांना अटक केली त्या पोलिसांची देखील चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावं, ही मागणी देखील विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं करण्यात येत आहे. भीमसैनिक विनोदभाऊ भोसले यांना न्याय मिळणार का? आता याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आम्ही आमच्या हक्क अधिकार घ्यायचे नाही का, हे तरी स्पष्ट सांगण्यात यावं. विनोदभाऊ भोसले यांच्या फोनमध्ये काढलेली व्हिडिओ देखील पोलिसांनी डिलीट केले. ते व्हिडिओ डिलीट करण्याचं कारण तरी काय हे तरी सांगण्यात यावं. म्हणजे लोकशाहीमध्ये व्हिडिओ काढणं, फोटो काढणं हा देखील अधिकार असताना देखील पोलिसांनी हा अधिकार हिरावून घेतला. अशा पोलीस अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात यावी. लोकशाही संपवण्याचं षडयंत्र या शासनाकडून केलं जात आहे. हे षडयंत्र उकरून टाकणार भीमसैनिक विनोदभाऊ भोसले. या ठिकाणी आई संघटना महाराष्ट्राच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाडे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या खजिनदार कविताताई निर्भवणे, आई संघटना चंद्रकांत माळी, निफाड तालुका अध्यक्ष शैलेश भाऊ शेळके.
जय भीम. मी वंदनाताई संसारे बोलते. आज विनोद भाऊ अ, निवेदन देण्यासाठी गेले होते मुख्यमंत्र्यांना. त्या ठिकाणी विनोद भावांना भाऊंना पोलिसांनी पकडून नेलं आणि अ, चार तास त्यांना नजरकैद क- करण्यात आलं. आमचा त्याच्यामध्ये काही गुन्हा नव्हता.
आम्ही काय गुन्हेगार आहे का? का आम्ही काही अं, हे आहे का, काय म्हणायचे त्याला, आतंकवादी आहे का आम्ही? तर आम्हाला म्हणजे पोलीस लोक म्हणजे बघितल्या बघितल्या लगेच आम्हाला न नजर कैद करता. काय कारण आहे? आम आम्हाला टार्गेट करायचं काय कारण आहे? इथून मागं बी आम्ही पहिले बी एक आंदोलन केलं, त्याच्यामध्ये पोलीस लोकांनी आमचे मोबाईल घेतले, मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट केले गेले. आज बी आमचेवाले व्हिडिओ डिलीट केले गेले. का बरं केले? काय कारण आहे व्हिडिओ डिलीट करायचे? त्यांचा जर आमच्या संघ काही वैर असेल तर त्यांनी आम्हाला सांगावा का आमचा वैर आहे हा तुमच्या संघ. आज आम्ही कोणचे असे चुकीचे कामं करतो त्याच्यामुळे पोलीस लोक आमच्यावर म्हणजे एकदम नजर ठेवणे का जिथं आम्ही दिसलो का तिथं आम्हाला टार्गेट करायचं का? खरं बोलायचंच नाही आणि खरे कामं करायचेच नाही का? असं आहे का काही? का जो माणूस अं, स्वतःच्या हिमतीवर काहीतरी चांगलं करतो समाजासाठी त्याचे पाय मागं का बरं ओढल्या जाते? काय कारण आहे? आम्हाला एवढी फक्त त्यांनी हे द्यावा का त्यांनी कशाबद्दल त्यांना नजर कैद केलं त्याची आम्हाला त्यांनी माहिती दिली पाहिजे. आणि ज्या पोलिसांनी त्यांना नजर कैद केलं ना त्यांचेवाले चौकशी करण्यात यावा, एवढंच आमची मागणी आहे.
अ, दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनासाठी विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर बसलेलो आहोत. अद्यापही प्रशासनाने आमच्यावर कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतलेली नाहीये. म्हणजे सांगायचं एक आहे, प्रशासन झोपलेलं आहे. हे प्रशासन झोपेचं सोंग घेतं आणि हे प्रशासन कोणाच्या तरी वंजुळीनं पाणी पितं, यातलं स्पष्ट आणि प्रखर उदाहरण. आज या ठिकाणी आमचे सात दिवस उलटूनही या प्रशासनाला जाग येत नाही. या ठिकाणचे अधिकारी इथं येत नाही. म्हणजे या अधिकाऱ्यांना इथं मेलं काय गेलं काय काहीही घेणं नाही. यांना फक्त स्वतःची पोळी भाजायची आणि स्वतःचे घरं भरायचे हे यांना चांगल्या प्रकारे जमतं, म्हणून आम्ही आम्ही यांना डोळ्यात खुपतो. या अनुषंगाने आज आम्ही नाशिकमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा दौरा असताना त्यांच्या दौऱ्यामध्ये त्यांना निवेदन देण्यासाठी गेलो. आर्टिकल एकोणावीसच्या माध्यमातून अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. आम्हाला काय माहिती की मुख्यमंत्री बाबा आमच्या बोकांडीच बसणार आहेत म्हणून. मुख्यमंत्री महोदयांना आम्ही निवेदन द्यायला गेलो आणि त्या महाशयाने आमची निळी शाल आणि बाबासाहेबांचा फोटो पाहून आम्हाला पो पोलिसांचा ताफा पाठवून दिला. जसा अख्खा आमच्या बोकांडीच बसवायला पाठवला. बाबासाहेबांची लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही तुमच्याकडे आलो रे बाबा, आम्ही तुझ्या बोकांडी बसायला आलो नाही. मग आमचं निवेदन घ्यायच्या टायमाला का आम्हाला नजर कैदेत ठेवलं? कुठल्या कुठल्या घटनेच्या आधारे मला त्या ठिकाणी नजर कैदेत ठेवण्यात आलं याचं उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देण्यात यावं. निळा झेंडा तुम्हाला खुपतो म्हणून, त्या निळ्या झेंड्याचा तुम्हाला लाज वाटते म्हणून, कारण की त्या ठिकाणी एक भीम सैनिक फक्त निवेदन देण्यासाठी जात असेल आणि मुंबई पोलीस स्टेशनच्या पी आयच्या माध्यमातून त्या ठिकाणची अख्खी पोलीस यंत्रणा जर मला पकडण्यासाठी त्या ठिकाणी पाठवत असेल तर सर्रासपणे या घटनेचा आम्ही जाहीर रिशा निषेध व्यक्त करतो.
आम्ही बाबासाहेबांच्या विचारधारेला मानणारे लोक आहोत. आमच्या अंगावर कोणी येत असेल तर आम्ही त्याला शिंगावर घेणारे अवलादी आमच्या आहेत. अशा बांडगुळांना घाबरणाऱ्या अवलादी नाही आहेत. आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेने चालतो. काही गोष्टीला अंत आहेत म्हणून आम्ही शांत आहेत. बाबासाहेबांनी आम्हाला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा जर मूलमंत्र दिलेला आहे तर या आदेशाने आम्ही चाललेलो आहेत. आणि हे आम्हाला जर अशा ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्याच्या अवलादी जर समजत असेल तर कदाचित हा त्यांचा भ्रम असू शकतो. एक भीम सैनिक पेटला तर संपूर्ण महाराष्ट्र हलवण्याची ताकद आमच्यामध्ये आहेत आणि हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहेत. कारण की आज तुम्ही माझा अपमान नाही केला तर आमच्या झेंड्याचा अपमान केला मुख्यमंत्री महोदय. आम्हाला एक एक आव्हान आहे, आमच्या मागण्या तात्काळ विचारात घ्या. आणि आज ज्या पोलिसांनी ज्या पोलिसांनी आम्हाला अटक केलेली होती यांची सखोल चौकशी करून यांना निलंबित करण्यात यावं. कारण की ज्यावेळेस उद्याकडे एखादा गरीबातला गरीब पोरगा तुमच्याकडे निवेदन द्यायला येणार तर तुम्ही त्यांना काय फासावर लटकवणार काय? कुठल्या घटनेची तरतूद आहे, कुठला आर्टिकल आहे, हे तरी आम्हाला स्पष्ट करून द्या. तुम्हाला जी लोकशाही संपवायची आहे ती लोकशाही आम्ही संपवून देणार नाही. एक गोष्ट लक्षात राहू द्या, आम्ही बाबासाहेबांच्या विचारधारेना, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेने चालतो आणि या विचारधारेचा जर कोणी अपमान करत असेल तर हे आम्ही महाराष्ट्राच्या भूमीमध्ये कधीही खपवून घेणार नाही. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय लहुजी.